भाऊ असं वाटत नाही. आम्हाला वाटतंय की कवा वारी येईल आणि आम्ही कवा जावं आणि कधी सोहळ्यात सामील व्हावं असं आमच्या जीवाला वाटतंय. पण आम्हाला लय आनंद वाटतंय या वारीचा. पण निसर्गाने पाऊस पाडा, सर्व धान्य पीक पिकावा, वासराला गायला चारा भेटावा, ही आम्हाला प्रथा, आम्हाला हेच माऊली कशी करायची. हा, आम्हाला सर्वांसाठी मागायचं, आमच्यासाठी नाही मागायचं. पण
पहिलंच वर्ष आहे बरं का या वर्षी, आणि मला एकदा अनुभव घ्यायचा होता वारीच्या लोकांचा, कसं करतात काय करतात, म्हणून मी आली आज इथे मसाज सेवा देण्यासाठी.
जय हरी माऊली, जय हरी माऊली. आपण पाहतो की संत ज्ञानेश्वर महाराजांचा आळंदी ते पंढरपूर सोहळा कशा पद्धतीने चाललाय काय. तुम्ही आता आता आपण सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केलाय, तर हे बघा, हे माऊली लोकांची सेवा चालू आहे. तर मी पाहिलंय नेमकं काय आहे त्यांना विचारू आपण. तर आपण त्यांना विचारू काय माऊली नेमकं आता हे सेवा तुमच्याकडून चालली आपल्या सगळ्या माऊली लोकांची, म्हणजे तुमचं बोला ना, कोणतरी बोला ना.
माऊली, आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आणि आता भारत माता योग वर्ग हे आमचं हे आमचे सर आहेत, सर आहेत, ते चालवतात.
हे सर आहेत का?
तर त्यांच्या उपक्रमातनं आम्ही सर्वजण इथे एकत्र आलोय वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी. उद्देश हाच आहे की चालताना ते थकलेले असतात, आपण त्यांची मालिश करून द्यावी, तेल लावून त्यांची सेवा करावी, म्हणजे जेणेकरून पांडुरंगाची सेवा आपल्या हातून घडेल, हाच एक दृष्टिकोन. आणि ही सेवा करताना ज्येष्ठ मंडळींचा जो आशीर्वाद आम्हाला लागतो तोच आमच्यासाठी पांडुरंगाचा आशीर्वाद आहे.
बाबा, बाबा कसं वाटतं तुम्हाला यांच्याकडून तुम्ही आता हातपाय चोळून वगैरे घेऊन राहिले?
याच्यात चांगलं वाटते मला, सेवा करायला वाटते, चांगलं वाटते.
हा, चांगलं वाटतंय का?
हो हो, अधिक आवड वाटते.
हा
हा, अधिक चांगलं वाटते.
हा का?
हा.
तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी गो- गोरलेगाव, हात हा- हदगाव तालुका, नांदेड जिल्हा, अ, चौथी वारी आहे.
असे का? किती वारी आहे? चौथी वारी का?
हो हो.
बर बर, तुम्ही बोला ना.
हा.
या, बोला, कसं वाटतंय?
सर्व.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आम्ही सगळेजण साधारण गेले एक आठ नऊ वर्षापासून मसाज वारीसाठी येतोय. हे सगळे आमची टीम आहे, चिंचवडून आलेली ही टीम आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या उपक्रमातला हा एक भाग आहे. आणि जाता जाता माऊलींच्या पायाची सेवा, चरण सेवा घडावी आपल्याकडनं, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. माऊलींना त्यांनी दर्शन घेतलं माऊलींचं की आपल्याला समाधान आहे की हीच खऱ्या अर्थानं सेवा कार्य आहे. माऊलींच्या चरणी आमच्या सगळ्यांच्या तर्फे स- सहज सहजपणे ही अर्पण आम्ही करत आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी राम. हे पाहू शकता आपण, म्हणजे अन्नदान आणि वारकऱ्याची सेवा भरपूर असं केलं जातं. आपण म्हणतो की काय वारकऱ्याचे पाऊल काय दुखत असते, दुखाची काय हो सेवा चालली. आणि यांना एक वाटतं आपण जी सेवा पांडुरंगाची इथंच केली असं समजा त्यांना वाटतं मनाला. तर चला जय हरी माऊली, चला आपण असंच काहीतरी नवीन घेत चाललो आहोत, तर भेटू असंच नवीन नव्या व्हिडिओमध्ये.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली.
बोला माऊली.
रामकृष्ण हरी माऊली. आम्ही दिंडीमध्ये चालत आ- आलेलो सर्व भाविक. आम्ही आमची दिंडी एकशे एक नंबर पुतळी येणार मानकरी आहे आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत. हे अशी पायवारी हे मा माऊली सेवा करतात, म्हणजे खूप मोठं पब्लिकला खूप आनंद आनंद होतो. यासाठी सर्व लोक इथं काही ठिकाणी पाकून ते सेवा करतात ते लोक.
कोणतं गाव कोणतं आहे?
गाव आमचं दिंडी क्रमांक एकशे एक, खेड तालुका, राजगुरुनगर.
हा का? किती वर्ष झाले वारी करता?
वीस वर्षे झाले आम्हाला.
हा का?
हा.
रामकृष्ण हरी माऊली. ही मंडळी आमच्या बरोबर असलेली. आपण पाहिलंय तिकडे आपल्या माऊलीची त्यांची सेवा करतात आणि इकडे पण आपल्या माऊलीची सेवा चालू आहे. तर पाहू शकता त्यांचं ते चिंचवड मधून येत. बोला, कसं वाटतंय?
खूप छान, मस्त वाटतं एकदम.
हा हा का? काय नेमकं काय नेमकं तुमचं काय आहे?
फिलिंग इथे स्वतःला विसरायला होतं आणि खूप मजा येते, खूप म्हणजे खूप.
हा हा असं आहे. कोणातर्फे आहेत म्हणजे तुमचं आता हे नाव काय तुमचं?
तुमच्या खूप
भारत भारत माता भारत माता योग वर्गातर्फे आम्ही आलो.
हा बोल.
स्वर्गीय तात्या बापट समिती, त्यांच्याकडून आमचे तीन ग्रुप आहेत. एक सासवडला होता आणि दोन इथे आहेत आता. आणि मेडिकल सुविधा पण आहे आमच्याकडून ग्रुप.
कसं वाटतंय माऊलीची सेवा करतात?
खूप छान. प्रत्येकाने हा अनुभव घेणं घ्यायला पाहिजे, पण ते घेणं नशिबात पण पाहिजे. आमच्या नशिबात होतं. आज माझं हे तिसरं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे.
असं
आनंद.
आजी, कसं वाटतंय पंढरपूरला चालला?
पंढरपूरला चला नादर वाटाले बापू.
आता घरी गेले आपल्या सुना कोण घ्यावा सेवा करून अशी?
हो, घेता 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 मा करनाचा माय सेवा आहे, करनाता करनाता बापू, करनाता सेवा ही सेवा खरी होय आमची.
हा करतेत का? करतेत का? असं का?
हा हा, मग मग
बरं बरं, घ्या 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 घ्या.
आमच्या लय आनंद वाटत आहे आम्हाला. या वारीचा आनंद आम्हाला अति वाटतोय आणि वारी जवळ आली की आम्हाला घरी थांब.
हा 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 का?
मस्त वाटतं एकदम.
काय नेमकं काय नेमकं तुमचं काय आहे?
फिलिंग इथे स्वतःला विसरायला होतं आणि खूप मजा येते, खूप म्हणजे खूप.
हा हा असं आहे. कोणातर्फे आहेत म्हणजे तुमचं आता हे नाव काय तुमचं?
तुमच्या खूप.
भारत भारत माता भारत माता योग वर्गातर्फे आम्ही आलो.
हा बोल.
स्वर्गीय तात्या बापट समिती, त्यांच्याकडून आमचे तीन ग्रुप आहेत. एक सासवडला होता आणि दोन इथे आहेत आता. आणि मेडिकल सुविधा पण आहे आमच्याकडून ग्रुप.
कसं वाटतंय माऊलीची सेवा करतात?
खूप छान. प्रत्येकाने हा अनुभव घेणं घ्यायला पाहिजे, पण ते घेणं नशिबात पण पाहिजे. आमच्या नशिबात होतं. आज माझं हे तिसरं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे.
असं
आनंद.
आजी, कसं वाटतंय पंढरपूरला चालला?
पंढरपूरला चला नादर वाटाले बापू.
आता घरी गेले आपल्या सुना कोण घ्यावा सेवा करून अशी?
हो, घेता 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 मा करनाचा माय सेवा आहे, करनाता करनाता बापू, करनाता सेवा ही सेवा खरी होय आमची.
हा करतेत का? करतेत का? असं का?
हा हा, मग मग.
बरं बरं, घ्या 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 घ्या.
आमच्या लय आनंद वाटत आहे आम्हाला. या वारीचा आनंद आम्हाला अति वाटतोय आणि वारी जवळ आली की आम्हाला घरी थांब.
हा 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 का?
मस्त वाटतं एकदम.
काय नेमकं काय नेमकं तुमचं काय आहे?
फिलिंग इथे स्वतःला विसरायला होतं आणि खूप मजा येते, खूप म्हणजे खूप.
हा हा असं आहे. कोणातर्फे आहेत म्हणजे तुमचं आता हे नाव काय तुमचं?
तुमच्या खूप.
भारत भारत माता भारत माता योग वर्गातर्फे आम्ही आलो.
हा बोल.
स्वर्गीय तात्या बापट समिती, त्यांच्याकडून आमचे तीन ग्रुप आहेत. एक सासवडला होता आणि दोन इथे आहेत आता. आणि मेडिकल सुविधा पण आहे आमच्याकडून ग्रुप.
कसं वाटतंय माऊलीची सेवा करतात?
खूप छान. प्रत्येकाने हा अनुभव घेणं घ्यायला पाहिजे, पण ते घेणं नशिबात पण पाहिजे. आमच्या नशिबात होतं. आज माझं हे तिसरं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे.
असं
आनंद.
आजी, कसं वाटतंय पंढरपूरला चालला?
पंढरपूरला चला नादर वाटाले बापू.
आता घरी गेले आपल्या सुना कोण घ्यावा सेवा करून अशी?
हो, घेता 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 मा करनाचा माय सेवा आहे, करनाता करनाता बापू, करनाता सेवा ही सेवा खरी होय आमची.
हा करतेत का? करतेत का? असं का?
हा हा, मग मग.
बरं बरं, घ्या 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 घ्या.
आमच्या लय आनंद वाटत आहे आम्हाला. या वारीचा आनंद आम्हाला अति वाटतंय आणि वारी जवळ आली की आम्हाला घरी थांबावं असं वाटत नाही. आम्हाला वाटतंय की कवा वारी येईल आणि आम्ही कवा जावं आणि कधी सवळ्यात सामील व्हावं असं आमच्या जीवाला वाटतंय. पण आम्हाला लय आनंद वाटतंय या वारीचा. पण निसर्गाने पाऊस पाडा, सर्व धान्य पीक पिकावा, वासराला गायला चारा भेटावा, ही आम्हाला प्रथा, आम्हाला हेच माऊली कशी करायची.
बरोबर,
हा, आम्हाला सर्वांसाठी मागायचं, आमच्यासाठी नाही मागायचं, पण सर्वांसाठी आम्हाला मागायचं.
ठीक आहे. हे बघा, त्यांचं अशा पद्धतीनं त्यांची सगळ्या माऊलीची सेवा करतात. तर पाहू शकता जे आपले थकलेले माऊली इथं इथं मसाज केलं जातच आणि आपले तिकडे पण तुम्ही पाहिले त्या तिथे पण चालू आहे. तर असंच आपण नवीन काहीतरी चालू आहे आपल्या सावळ्यामधून, तर भेटू असंच नवीन काहीतरी सावळ्यामध्ये घेत आलो.
सर्वांसाठी आम्हाला मागायचं.
हे बघा, त्यांचं अशा पद्धतीनं त्यांची सगळ्या माऊलीची सेवा करतात. तर पाहू शकता जे आपले थकलेले माऊली इथं इथं मसाज केलं जातच आणि आपले तिकडे पण तुम्ही पाहिले त्या तिथे पण चालू आहे. तर असंच आपण नवीन काहीतरी चालू आहे आपल्या सावळ्यामधून, तर भेटू असंच नवीन काहीतरी सावळ्यामध्ये घेत आलो. तर जहारी माऊली, आपण चाललो, कुठे चाललो बाबा?
हा. जे हा. आपण चालला इथं पंढरपूरला.
चाललोत ना. गाव कोणतं आहे?
हा, गाव तालुका बार्शी, जिल्हा ज- जरेगाव.
बार्शी आहे गाव, जरेगाव.
तर आणि आनंद व्यवस्थित वाटतो इथं.
कसं वाटतंय बरं पांडुरंगाकडे चाललात तुम्ही? आता काय आपण कुठं आलोत आता?
हा, आता दिंडी क्रमांक एक आहे इथं.
हा
दिंडीच्या मागे एक पहिला नंबर आहे आणि ज्ञानेश्वर महाराज चालवतात दिंडी इथं.
हा, असं आहे का? गाव कोणतं आहे?
हा, येडशीहून आलेली आहे दिंडी.
हा का?
हा, आता हे निरातावाल्याला.
आता कोणत्या गावात आलोत आपण? नीरावरून आता पुढचा बाउंड्री पास केली ना आपण आता
हा, बाउंड्री पास केली आपलं हे, सा- सातारा तालुक्यात.
साताऱ्यामध्ये चाललोत ना आता. अजून कसं किती का किती वर्ष झाले तुम्ही वारी घेतात?
हा, आता हे आठवी वारी आहे, सातवी आठवी.
सातवी आठवी वारी का?
हा हा, आता आपलं काय म्हणजे गडण असं आयुष्यभर करणार आहे.
अजून किती वाऱ्या करायच्यात आयुष्यभर?
हा, हो, जशी गडण अशी असं सगळं.
तवर चालू तवर. तर हा का? आज राहणार घरी काय शेती वगैरे सगळं आवरून आले काम कशी?
हा, काम काय शेतीची सगळं व्यवस्थित करून आलो.
हा हा, यंदा लवकर पाऊस झाल्यामुळे अजून शेतीचे काम आवरले.
हा, पा पेरणी आवडले, पाऊस पडला इथं वेळेवर पाऊस पडल्यामुळे पेरणी झाली इथं.
हा हा, असं का? घरचं काय आठवण पोरायची कोणाची काही येते का नाही?
आणि ते काय आठवण नाही इकडे, काय आठवण पिठवण काय होत नाही, काय नाही, इकडे सगळेच आनंद आहे इथं.
काहीच होत नाही. सगळ्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये आनंद आनंद.
हा हा, आनंद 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 आहे शेतीत सगळं आनंद आहे इथं.
मग हा हा, आणि यांनी जी सेवा केली कसं वाटतं तुम्हाला?
तर असंच आपलं सहकार्य करावं यात्रेला. एकदम चांगली सेवा का वाटते इथं.
आणि पंढरपूरच्या रोडला सगळी सेवा आहे पांडुरंगाची.
हा, सेवा आहे, सेवा आहे सगळी. कुठल्या गोष्टीचं काय अडथळा नाही इथं.
हा का? हा हा, अडथळा तर अजिबात नाही.
असं नाही नाही, हा हा, नाही नाही, अडथळा नाही काय.
आपण आळंदीपासून निघलो तर अजून तर काही नाही झालं,
सहकार्य करीत असंच राहावं सगळं.
सगळे सहकार्य करतात.
हा, पाय चोळी झाले.
तर भेटू असंच आपलं आणि अशीच माऊली चालू इथं.
हा, माऊली चालू आहे.
कसं वाटतंय तुम्हाला हे माऊलीची?
छान वाटतो. आम्ही इथं मसाज करायला आलेलो आहे चिंचवडवरून, भारत माता मंदिर, भारत माता योग वर्गावरून.
हा हा हा
आम्ही दरवर्षी आम्ही मसाजची सेवा देतो या लोकांना.
हा का?
हा, एकदम मस्त वाटतं.
कसं वाटतं बरं तुम्हाला यांना सेवा करतो?
आम्ही पंढरपूरला आम्हाला जाता येत नाही, त्यामुळे आम्हाला त्यांच्या निमित्ताने मला पांडुरंग भेटतो.
बघा यांना
पहिलंच वर्ष आहे बरं का या वर्षी.
वाल्याला.
नीरावरून आता पुढचा बाउंड्री पास केली ना आपण आता.
हा, बाउंड्री पास केली आपल्या सा- सातारा तालुक्यात.
साताऱ्यामध्ये चाललंच ना आता. अजून कसं किती का किती वर्ष झाले तुम्ही वारी घेतात?
अं, आता हे आठवी वारी आहे, सातवी आठवी.
सातवी आठवी वारी का?
हा हा.
अजून किती वाऱ्या करायच्यात?
आता आपलं काय म्हणजे गडद असं आयुष्यभर करणार आहे.
आयुष्यभर तवर चालू तवर.
हा हो, जशी गडद अशी असं जग.
तर हा का आज राहणार घरी काय शेती वगैरे सगळं आवरून आले काम कशी?
हा, काम काय शेतीची सगळं व्यवस्थित करून आलो.
हा हा यंदा लवकर पाऊस झाल्यामुळे अजून शेतीचे काम आवरले.
हा, पा पेरणी आवडली, पाऊस पडला इथं वेळेवर पाऊस पडल्यामुळे पेरणी झाली इथं.
हा हा असं का? घरचं काय आठवण पोरायची कोणाची काही येते का नाही?
आणि ते काय आठवण नाही इकडे, काय आठवण पिठवण काय होत नाही, काय नाही, इकडे सगळेच आनंद आहे इथं.
काहीच होत नाही. सगळ्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये आनंद आनंद.
हा हा, आनंद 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 आहे शेतीत सगळं आनंद आहे इथं.
मग हा हा आणि यांनी जी सेवा केली कसं वाटतं तुम्हाला?
तर असंच आपलं सहकार्य करावं यात्रेला. एकदम चांगली सेवा का वाटते इथं.
आणि पंढरपूरच्या रोडला सगळी सेवा आहे पांडुरंगाची.
हा, सेवा आहे, सेवा आहे सगळी. कुठल्या गोष्टीचं काय अडथळा नाही इथं.
हा का हा हा अडथळा तर अजिबात नाही.
असं नाही नाही, हा हा, नाही नाही, अडथळा नाही काय, सहकार्य करीत असंच राहावं सगळं.
आपण आळंदीपासून निघलो तर अजून तर काही नाही झालं. सगळे सहकार्य करतात.
हा, पाय झाले.
तर भेटू असंच आपलं आणि अशीच माऊली चालू इथं.
हा, माऊली चालू आहे.
कसं वाटतंय तुम्हाला हे माऊलीची?
छान वाटतो. आम्ही इथं मसाज करायला आलेलो आहे चिंचवडवरून, भारत माता मंदिर, भारत माता योग वर्गावरून.
हा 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 हा
आम्ही दरवर्षी आम्ही मसाजची सेवा देतो या लोकांना.
हा का कसं वाटतं बरं तुम्हाला यांना सेवा करत?
हा, एकदम मस्त वाटतं. आम्ही पंढरपूरला आम्हाला जाता येत नाही, त्यामुळे आम्हाला त्यांच्या निमित्ताने मला पांडुरंग भेटतो. <laughs>
माझं पण पहिलंच वर्ष आहे बरं का या वर्षी आणि मला एकदा अनुभव घ्यायचा होता वारीच्या लोकांचा, कसं करतात काय करतात, म्हणून मी आली आज इथे मसाज सेवा देण्यासाठी.
बघा यांना. हा
हे आमच्या मॅडम आहेत, मॅडम सांगा.
हा बोला बोला बोला. असं आहे का? बोला बोला, नाव सांगा.
नमस्कार, आम्ही तात्या बापट स्मृती समितीच्या माध्यमातून एक चौतीस साधक मसाज सेवा देण्यासाठी आलेलो आहोत आणि या सेवेचा आम्हाला खूप आनंद मिळतो. मसाज झाल्यानंतर वारकऱ्यांना वाटणारा अ, पाय दुखत दुखत असतात ते वाटणारा फरक आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून समाधान होतं. धन्यवाद.
भारत माता की जय.
जय.